लाडकी बहीण योजना आणि या योजनेच्या संदर्भात जे KYCच्या संदर्भात काही आणखी पण अनुत्तरित प्रश्न आहेत आणि जे कमेंट्समध्ये नेहमी पाहायला मिळतात आणि त्याच प्रश्नांची उत्तरे तुम्हाला अगदी कमी शब्दामध्ये या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहेत. सर्वप्रथम आपण समजून घेऊयात की हे जे अशा प्रकारचा जो एक मेसेज येतो आहे, पण हा मेसेज कधी येतो, याचा अर्थ काय आहे हा तर मी सांगणारच आहे, पण सोबत जे छोटे मोठे प्रश्न राहिलेले आहेत बघा e-KYCच्या संदर्भात, तर ते मी सर्व क्लिअर करणार आहे. पहिल्यांदा तर एक जाणून घेऊयात की एक वॉर्निंगचा मेसेज येतो बघा आणि यामध्ये असं दिलेलं असतं की या आधार क्रमांकाची KYC प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. तर बऱ्याचशा वेळेस काय होतं की वॉर्निंगमुळे जे आहे कधीकधी कन्फ्युजन निर्माण होतं, तर काही चिंता करायची गरज नाही. हा मेसेज कधी येतो ते एकदा मी तुम्हाला थोडक्यात सांगतो आहे की ज्यावेळेस तुमची KYC पूर्ण झालेली असती, त्या पण वेळेस तुम्ही दुसऱ्यांदा KYC करण्याचा प्रयत्न करीत असतात, तर ऑलरेडी KYC झालेली आहे अशा प्रकारचा असा पिवळा जो आहे असा पॉपअप जे आहे तुम्हाला मेसेज तिथे स्क्रीनला दिसतो. त्यामुळे याचा कुठल्याही प्रकारचा तुमच्या KYCवर परिणाम होणार नाही, त्यामुळे काहीही चिंता करायची गरज नाही. म्हणजे या प्रश्नाचं जे उत्तर आहे अशा प्रकारे तुम्हाला काही चिंता करायची गरज नाही. KYC झाल्याच्या नंतर जे आहे परत KYC करायला गेलं तर दोनदा दोनदा KYC होती का? उत्तर आहे नाही. आता काही प्रश्न घेऊयात बघा आपण, म्हणजे ते साधा प्रश्न होता बघा, KYC कोणी करावी हा प्रश्न विचारला चालला आहे. कमेंट्समध्ये प्रचंड ठिकाणी मी पाहिला आहे. म्हणजे चाहे तुम्हाला कितीही लाभ मिळो, म्हणजे लाडकी बहीण योजनेचे सर समजा तुम्हाला म्हणजे 1500 रुपये मिळो किंवा 500 रुपये मिळो, पण मात्र तुम्हाला KYC करायची आहे. KYC कोणी करायची? सर्वांनी KYC करणे बंधनकारक आहे. आता त्याच्यामध्ये पण काही लाभार्थी विचारतायत ज्यांचा लाभ थांबला असेल त्यांनी करायची का? उत्तर आहे होय. काही लाभार्थी विचारतात ज्यांचा लाभ बंद झाला आहे तर त्यांनी करायची आहे का? तर त्यांनीही करायची आहे. KYC जर झाली तर तुम्ही पात्र ठरण्याचे चान्सेस अधिक आहेत आणि जर तुम्ही पात्र KYC झालीच नाही पूर्ण प्रक्रिया तर तुम्ही अपात्र असू शकता. आणि सध्या मात्र सर्व्हरला प्रॉब्लेम नाही, त्यामुळे सध्या तरी चिंता करू नका. सध्या सर्व्हरचा प्रॉब्लेम आहे, त्यामुळे अजून 4-5 दिवसामध्ये सर्व्हरचा प्रॉब्लेम पण सॉल्व्ह होऊन जाईल. त्यानंतर जर एखाद्या लाडक्या बहिणीला 14व्या हप्त्यापर्यंत लाभ सुरू आहे, अशा लाडक्या बहिणींनी KYC करायची का? तर उत्तर आहे होय. दुसरा प्रश्न की मग थोडक्यात काय की ज्यांना लाभ सुरू आहे त्यांनी बी करा आणि ज्यांना लाभ बंद झाला आहे त्यांनी बी करा, म्हणजे सर्वांनी KYC बंधनकारक आहे, सर्वांनी करायची आहे. पहिल्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला कदाचित आता पूर्ण क्लिअर झालं असेल बघा. सर्व कमेंट्समध्ये जे विचारतात त्यानुसारच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये जे प्रश्न सांगणार आहे, पटपट घेऊयात बघा. सर्वांनी KYC लाडकी बहीण योजनेच्या पोर्टलद्वारेच करायची आहे का? उत्तर आहे होय. पण काही लाडकी बहीण अशा पण विचारतात की सर आम्ही नारी शक्ती ॲपद्वारे फॉर्म भरला आहे, मग कुठे करायचं आहे? उत्तर काय आहे? लाडकी बहीण योजनेच्या पोर्टलच्या द्वारेच करायचं आहे. याची लिंक आपण कम्युनिटी पोस्टमध्ये दिलेली आहे आपल्या चॅनलच्या. अंगणवाडी ताईच्याद्वारे भरला असेल तरी पण तुम्हाला लाडकी बहीण योजनेच्या पोर्टलच्या द्वारेच भरायची आहे, KYC करायची आहे. त्यानंतर नेट कॅफेद्वारे भरला असेल तर ऑफलाईन ऑनलाईन कोणत्याही पद्धतीने फॉर्म भरला असेल तरी देखील तुम्हाला जाऊन लाडकी बहीण योजनेच्या पोर्टलच्या द्वारेच जे आहे eKYC करायची आहे. कोणतेही लॉग इन पासवर्ड ID तुम्हाला गरज पडत नाही, त्यामुळे काही चिंता करायची गरजच नाही आहे. जाऊयात आता परत दुसऱ्या प्रश्नाकडे. eKYC केल्यानंतर लाभ सुरू होऊ शकतो का? तर त्याचं उत्तर आहे होय. आता पडताळणी ज्यांची झाली आहे त्यांचं म्हणणं आहे आम्हाला KYC करायची गरज आहे का? उत्तर आहे होय. सर्वांना करायची आहे, आता परत परत सांगायची गरज नाही. त्यानंतर बघा, आता मी जर तुम्हाला असं म्हणालो की या KYCच्या नंतर लाभ सुरू होऊ शकतो का? उत्तर आहे होय. तर त्याचं उत्तर का बरं होय मी म्हणलो आहे, अंदाजपंची म्हणलो आहे का? नाही, कारण आधार नंबर जर तुमचा पात्र यादीमध्ये असेल तरच तुमची KYC होणार आहे, अन्यथा होणार नाही, हे लक्षात ठेवा. पण सध्या सर्व्हरचा प्रॉब्लेम आहे, मी परत परत सांगायलो आहे. त्यामुळे जे आहे बघा, पात्र जे आहे लाभार्थ्यांचीच पूर्ण KYC होईल, ही बाब सर्वांनी समजून घ्यायची आहे. त्यानंतर बघा, KYCची मुदत किती दिवस असणार आहे? 2 महिने मुदत असणार आहे. त्यामुळे मी सर्वांना विनंती करीत आहे, सध्या जर KYC होत नसेल तर अजून 2 महिने आहेत, तुमची पुढच्या आठवड्यामध्ये झाली तरी पण काही हरकत नाही आहे. आणखी 7-8 दिवसांनी केली निवांत सर्वांची KYC होईल, त्यामुळे कोणी चिंता करू नका. दुसरा प्रश्न, OTPसाठी जे आहे काहींना सुविधाच उपलब्ध नाही आहे, म्हणजे OTPसाठी काही सुविधा किंवा उपाय येऊ शकतो का? म्हणजे कोणता OTPसाठी? दुसऱ्या OTPसाठी, कारण दुसरा OTP जर एखादी लाडकी बहीण विधवा असेल, एखादी लाडक्या बहिणीला जर का त्यांचे वडील खूप वर्षापूर्वी वारले असतील, कोणी अनाथ असेल, तर यांच्यासाठी काही उपाययोजना होईल का? तर माझ्या मते 100% उपाययोजना होईल. थोडं काही दिवस थांबा अजून, त्याबद्दल पण अपडेट देण्यात येईल. त्यानंतर आणखी काय प्रश्न आहे KYC संदर्भात कमेंट्समध्ये विचारला जातो आहे नेहमीप्रमाणे, KYC केल्याने जून जुलैपासूनचा लाभ मिळणार आहे का? तर हे KYC केल्यामुळे लाभ मिळेल का, हे याचं उत्तर अगदी तुम्हाला सांगतो आहे कुठले अस्पष्ट आहे. त्यामुळे सरकारने यावर स्पष्टीकरण द्यायला पाहिजे की जून, जुलै आणि ऑगस्टचा लाभ मिळणार आहे का नाही, बरोबर? म्हणजे KYC केल्यामुळेच हा लाभ मिळेल जूनपासून असं नाही. बघा, हे जे आहे ते सांगतोय मी. त्यानंतर आणखी एक प्रश्न विचारला चालला आहे, बँकेची KYC आणि लाडकी बहीण योजनेची KYC वेगळी आहे का? उत्तर आहे होय, वेगवेगळी आहे. बँकेची KYC बँकेमध्ये जाऊन करू शकतो आपण, पण जी लाडकी बहीण योजनेची KYC आहे तुम्ही तुमच्या मोबाईलच्याद्वारे किंवा कोणत्याही कोणाच्याही मोबाईलच्याद्वारे तुम्ही करू शकता किंवा नेट कॅफेमध्ये जाऊन पण करू शकता. तुम्हाला जसं योग्य वाटेल त्या पद्धतीने करा, पण कुठल्याही प्रकारची बायोमॅट्रिकची गरज पडत नाही, काय नाही. आता ते पण तुम्हाला तो बी प्रश्न आहे. बघा, पोस्ट बँकेत खाते असेल तर eKYC करायची का, अशा प्रकारचा प्रश्न विचारला चालला आहे. कोणत्याही बँकेत खातं असलं तरी मात्र लाडकी बहीण योजनेची KYC वेगळी आहे. त्यामुळे सर्व बँकधारकांना, सर्व जेवढे बी काय लाडकी बहिणीचे हे आहेत लाभार्थी आहेत त्यांना सर्वांना करायची आहे, बरोबर झालं. त्यानंतर बघा, या KYCसाठी कोणते कागदपत्रे लागणार आहे का? तर कोणतेही कागदपत्र लागत नाही आहे, फक्त तुम्हाला आधार नंबर लागतो आणि आधार नंबरला लिंक असलेला मोबाईल नंबर. आता त्याच्यामध्ये पण काही लाडक्या बहिणी असं विचारत आहेत की आमचा जुना नंबर होता तो बंद झाला, आता नवीन नंबर आम्ही आधार नंबरला लिंक केला आहे, चालेल का? उत्तर आहे होय, चालेल. काही लाडक्या बहिणी असं पण विचारतायत, सर आता आधार नंबरला आमच्या पतीकडच्या आधार नंबरला लिंकच नाही मोबाईल, मग काय करायचं? तर त्याला त्या आधार नंबरला मोबाईल लिंक करा आणि त्यानंतर KYC करून घ्या, कारण 2 महिन्याचा कालावधी आहे, पटकन करा.
त्यानंतर बघा आणखी काय प्रश्न, सर्व प्रश्न घ्यायला तुमचा एक पण प्रश्न ठेवत नाही, हीच आपल्या चॅनलची खासियत आहे. तुमच्या मनातले सर्व प्रश्न क्लिअर करतो बघा. त्यानंतर KYC करताना OTPच येत नाही, काय करावे? हा तुमचा प्रॉब्लेम नाही, हा वेबसाईटच्या सर्व्हरचा प्रॉब्लेम आहे. कारण की बघा लाखो करोडोच्या संख्येत लाभार्थ्यांची संख्या आहे, त्यामुळे ऑब्विसली सर्व्हर क्रॅश होत आहे आणि त्यामुळेच OTP जात नाही. काही काहींना OTP जातो 10 मिनिटाच्या नंतर, काही काहींना OTP जातच नाही, काही काहींना एकच OTP जातो, दुसरा OTP जातच नाही. त्यामुळे सध्या माझ्या मते काही दिवस असंच चालणार, त्यानंतर पूर्ण सुरळीत होईल, त्यामुळे काही चिंता करू नका. त्यानंतर बघा सध्या e KYC कोणत्या वेळेत होत आहे, आता अशा प्रकारचा पण काही लाडक्या बहिणी प्रश्न विचारित आहेत. तर बघा आता आपल्या म्हणजे जेवढं आपण पाहतोय त्यानुसार जे लोक संध्याकाळी खूप उशिरा म्हणजे 1-1:30 वाजेच्या नंतर जे KYC करतात त्यांची KYC होत आहे. पण मला असं वाटतं की इतक्या वेळ तुम्हाला जे आहे म्हणजे इतक्या उशिरा KYC करायची गरज आहे का नाही, काही दिवस थांबा, KYC सर्वांचीच होणार आहे, त्यामुळे अजून 2-3 दिवस जाऊ द्या, निवांत KYC कराय, फक्त चुका करायच्या नाही. आणि जे बी तुमचे प्रश्न आहेत ते तर आता मी क्लिअरच करायलो आहे. त्यामुळे असं होऊ नये कोणत्या लाडक्या बहिणीचे सर माझी पडताळणी झाली होती, मला वाटलं की आता मला KYCची गरज नाही, मला माहीत नव्हतं, तर मी त्याच प्रश्नांचे उत्तर देतो तुमच्या. कोणताच प्रश्न असा नाही की तुमचा तो अनुत्तरित मी ठेवत आहे. अशा प्रकारे माझ्या मते मी सर्व तुमचे प्रश्न घेतलेले आहेत. आता या व्यतिरिक्त पण तुमच्या मनामध्ये जर काही प्रश्न राहिलाच की नाही सर मला हा हा प्रश्न माझ्या मनामध्ये आहेच अजून पण, तर तो प्रश्न व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारा. पण माझ्या मते सर्व प्रश्न घेतलेले आहेत आणि इथून पुढे पण प्रचंड काही जे काही प्रश्न निर्माण होतील सर्व प्रश्नांची उत्तरे खात्रीलायक तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून पाहायला मिळेल. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. व्हिडिओच्या खाली जर तुमच्या मनामध्ये काही शंका असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारा. धन्यवाद.